आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वर्षातील शेवटचा दिवस म्हणजे मराठी नऊ कॅलेंडरनुसार आजचे दोन हजार तेवीस वर्ष हे संपणार आहे आणि चोवीस वर्ष उद्यापासून चालू होणार आहे. तर या शेवटच्या वर्षी आपल्याला आपल्या घरावरून संध्याकाळी घराबाहेर फेकायच्या ही एक वस्तू सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज सोमवती अमावस्या आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्याला बरेच जण आपल्या पितृदोषातून मुक्ततेसाठी पितरांना तर्पण करतात, पिंडदान करतात, त्याचप्रमाणे पितरांसाठी दान दान करतात, तीळ दान करतात, अन्नदान वस्त्रदान करतात. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची किंवा माता लक्ष्मीची सेवा करतात. त्याचप्रमाणे ब भगवान श श्री शंकरांची देखील पूजा करतात. ब माता पार्वतीला शृंगार साहित्य अर्पण केले जाते. बरेच जण सोमवती अमावस्याला व्रत करतात, अखंड सौभाग्यवतीसाठी व्रत करतात. तर आपल्याला संध्याकाळी घरावरून उतरून टाकायची आहे ही एक वस्तू, म्हणजे घरातून फेकून द्यायची आहे ही एक वस्तू. सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल, त्यासाठी हा उपाय केला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, सर्वात अगोदर संध्याकाळी साडेसहाच्या अगोदर आपल्याला सगळं घर स्वच्छ करायचं आहे. शेवटच्या कोपऱ्यापासून तर गेटपर्यंत सर्व घर स्वच्छ झाडत आणायचं आहे आणि तो कचरा भरून आपल्याला डस्टबिनमध्ये पेपरवर टाकून पेपरवर भरून डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्वात अगोदर संध्याकाळी साडेसहाच्या अगोदर आपण सर्व घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. सर्व घर स्वच्छ झाल्यानंतर संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून घ्यायची आहे. दिवाबत्ती झाल्यानंतर एक डिश घ्यायची आहे. तर डिश घेतल्यानंतर आपल्याला त्या डिशमध्ये सर्वात अगोदर पिवळी मोहरी घ्यायची आहे, खडे मीठ घ्यायचं आहे, त्याबरोबर आपल्याला काळे तीळ यामध्ये घ्यायचे आहे. पिवळ्या मोहरीचा अमावस्येला खूप असे उपाय केले जातात, तर त्यासाठी आपल्याला पिवळी मोहरीच घ्यायची आहे. तीन असेल तरच लाल मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, खडे मीठ घ्यायचं आहे, पाच मसाल्याच्या डब्यातल्या लवंगा, पाच मिरी, त्याचप्रमाणे आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे आणि यासोबत आपल्याला त्यामध्ये थोडंसं खडे मीठ देखील टाकायचं आहे. तर ह्या अशा सर्व वस्तू घ्यायच्या आहे. या वस्तू घेतल्यानंतर आपल्याला त्या डिशमध्ये घ्या किंवा हातामध्ये घ्या, या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्या घरातील छोट्या मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत आजारी व्यक्ती जरी असेल तर त्यांच्यावरून सात सात वेळेस उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घ्यायचं आहे, प्रत्येकावरून उतरवायचं. छोटे मुलं किरकिरपणा हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील त्यांच्यावरून उतरून घ्या. घरातील व्यक्तीवर जास्तच बाहेरची बाधा झालेली असेल किंवा घरातल्या मुलांना अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल किंवा बाहेरची बाधा झालेली असेल त्यांच्यावरून उतरवून घ्यायचं, आजारी व्यक्ती असेल त्यांच्यावरून उतरवून घ्यायचं आहे. हे सर्व त्यांच्यावरून उतरवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, मुख्य प्रवेशद्वारावर येऊन मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपण ह्या वस्तू सात वेळेस उतरवून घ्यायच्या आहे. परत सांगते आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्यासोबत आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे, खडे मीठ घ्यायचे आहे, मसाल्या डब्यातील सात लवंगा घ्यायच्या आहे, सात लवंगानंतर सात आपल्याला मिरी घ्यायची आहे. तर ह्या सर्व वस्तू आपण हातामध्ये घ्यायच्या आहे. हातामधून घेतल्यानंतर सर्व व्यक्तींवरून त्या उतरवायच्या आहे. आपल्याला आवर्जून काळे तीळच घ्यायचे आहे, कारण की काळे तीळ हे अमावस्येला खूप जण याचा उपाय करत असतात. जे काही पितृदोष आहे ते दूर होण्यासाठी पिवळे मोहरीला म्हणजे तांत्रिक क्रियेमध्ये अमावस्येला पिवळे मोहरीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे पिवळे मोहरी घ्यायची आहे आणि काळे तीळ आपण आवर्जून घ्यायचे आहे. पितृदोषातून मुक्तीसाठी अमावस्येला काळे तिळाचा वापर जास्त केला जातो, त्यापासून जास्त उपाय केले जातात, त्यामुळे ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. मुलांवरून, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहे आणि उतरवून घेतल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळेस उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर मग आपण बाहेर गेल्यानंतर गेट बाहेर दक्षिण दिशेला आपल्याला ते टाकून द्यायचं आहे, फेकून द्यायचे आहे आणि घरामध्ये पाय धुवून प्रवेश करायचा आहे. असं केल्याने बघा आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, पतीची, घराची, मुलाची प्रगती थांबलेली असेल ती प्रगती दूर होईल, प्रगती होईल आणि आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. त्यासाठी आज या वर्षातील शेवटचा दिवस आहे, तर संध्याकाळी घरातून फेकून द्या ही एक वस्तू बाहेर, आपले सर्व दारिद्र्य दूर होतील. तर बघा तांत्रिक क्रियेमध्ये पिवळ्या मोहरीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण पिवळी मोहरी आवर्जून घ्यायची आहे. काळे तीळ सुद्धा अमावस्येला याचे उपाय खूप केले जातात. पितृदोषातून त्रासातून मुक्तीसाठी काळे तीळ याचा वापर जास्त केला जातो, त्यामुळे काळे तीळ घ्यायचा आहे. थोडे खडे मीठ घ्यायचं आहे, जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ती दूर व्हावी म्हणून थोडे खडे मीठ घ्यायचं आहे. आणि आपल्याला त्यासोबत जे काही आपल्या घरात अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मसाल्यातली डब्यातील लवंगा, मिरी आपल्याला घ्यायची आहे आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घरातून उतरवून टाकायच्या आहे आणि घरातून बाहेर फेकायच्या आहे. असं केल्याने आपल्या घरातील जे काही वर्षभराची दारिद्र्य असेल किंवा नकारात्मकता, काही वाईट गोष्टी असतील त्यातून सुटका होईल आणि घराची प्रगती होईल. त्यासाठी ह्या वस्तू आपल्या संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी, तिन्ही सांजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत आपण कधीही घरातून बाहेर फेकू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.